Hello.
Hello.
Tatyasaheb नमस्कार.
नमस्ते.
कुठे आहे तात्यासाहेब तुम्ही?
मुंबई.
अच्छा, मोहोळमधून बोलतो.
कोण बोलतोय?
चेतन मांडवे बोलतो, माजी शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस युवक.
बोला बोला.
आपलं दुय्यम निबंधक कार्यालय आपलं अनगरला गेलं, आनंद वाटला. अप्पर तहसील कार्यालय बी अनगरला गेलं आपलं, त्याबद्दल बी धन्यवाद तुम्हाला. मुळात आपलं ST stand मधलं शौचालय बी अनगरला घेऊन जावं.
बरं, ठीक आहे.
हा, संडास बाथरूम बी घेऊन जावा तिकडं.
हो हो, हो चालेल.
हा,
हो चालेल,
घेऊन जावा. हो.